काय आहे कुठं चालली तर कुठं चालली म्हणजे कुठं चालली म्हणजे कपडे पडलेले दिसत नाही का तुला तुझ्या कपडे तर मग तुला उचलता येत नाही का असं का भांडे का मी तुमच्या बाजूला काढून ठेवू का आणि आमची घासू का फक्त आग पण तुझ्या समोर कपडे पडलेत ना तू चालले का मग मला काय उचलले सांग अगं काम करत होती हात ओले तू इथून आलीस ना मी काय बसून आले का मग मी पण आले ना अगं पण येताना दिसत आहे ना पायाखाली आले तुझ्या कपडे तरी तुला उचलताना येत नाही का नाहीये दूध मग माझ्या नाव असं दूध चालले असते नाही नाही तू आहे ना जसं शेफारली आहे आता स्वयंपाक बघ तुमच्या दोघांचा करतच नाही फक्त आमच्या दोघांचा अण्णाचा आणि आत्याचा करणार कर ना बाई तसं बोल तू तसेच करते ना म्हणते का तुला मा, मी माझे काम मा करते का नाही तू तुझे काम करत जा ना मग आल्यावर खायला लागतं तुला तेव्हा कोण बनवून ठेवतो सांग बर काय एकटी करते का भाजी तुकील तर भाकरी मी पण करते समजला का तू आहे ना जसं तोंडाला तोंड देऊ नको ते कपडे उचल पटकन मी उचलत नाही तुला उचलायची तू की तुझे कपडे का, का तुझे असे गुण मोठ्या माणसाशी कसं बोलावं ते पण कळत नाही आ... तू कर कर बोलायची काही का, का पद्धत तू सांगूच नको कोणाला कसं बोलायचं कोणाला कसं तुला पद्धत बोलायची काय नाही तुझी सगळी हकीकत आहे ना आणि आत्ताला सांगितले पाहिजे हो सांग जसं काय तू काही करतच नाही सगळं मीच करते काय चाललंय तुमचं आता डोळा लागलाय झाली कलकल सुरू तुमची अहो बघा ना इथून येते पायाखाली ते कपडे पडलेत पण उचलायचं नाव नाही माझी पेंट कोणी टाकली इथं अहो ती इथं भांडे घासत बसतो हिला कुच लावतात नाही तू बघूनच बसले असं ना ते अहो पण वाऱ्याने पडले काय झालं त्याला आपण येतय माणूस इथं ना उचललं तर काय जात का, का? पण तुम्ही उचलायचे ना त्याला काय होतं एवढं अहो मी एवढं राहणं पण काम करून आली मी बघितलं नाही म्हणून मी गेले तशीच रानात काय मोठी दगडी उचलायची होती का चार गवता अशी नाही उपाटली चार कांद नाही काढलं की झालं तुमचं काम पण मी केलं ना आणि तशी बघितलंच नाही खाली तसे ही तिथेच बसली होती दिसलं नाही का मग सांगितलं तर उचलायचं ना तेवढं म्हणजे मी आता घरात बाहेरून परती कपडे उचलायची काय ऐकायच नाही या घरामध्ये जा बघितलं का अहो मला म्हणे तुमच्या नवऱ्याचे कपडे आहेत म्हणून तुम्ही उचला बघितलं का हिची अक्कल नाही नाही आईला बोलव मामाला बोलव आजची आज काहीतरी फैसला करून टाकायचं याचा माझं तेच म्हणणे म्हण नाही चल आज बस सण होत बर का काय झालं अहो मी आल तर तुमच्या सोबतच काम करून आले का नाही रानातून तर ते कपडे पडलेले ते उचलले नाही तर दोघ नव दोघ नवरा बायको मरणाचे भांडायला लागली माझ्या सोबत तुला भांडले दोघ जण मग मी काही बोलत नाही त्याचा फायदा घेतात हे लोक जाऊन त्याचा त्यांच्या डोक्यावरून जायला लागले या दादा पण नुसतं ट्रॅक्टरचं काम करतोय रानात जे दिवशी घरी असन त्या दिवशी रानात केलं पाहिजे का नाही गरीब झोपा काढतोय इथं राहणार काम करू करू पी लागलो आप ना आपलं काम कोणाला दिसत नाही आणि ते बोललेले सगळ्यांना दिसत आहेत मोठे आहेत ना ते म्हणून आपण त्यांचं ऐकायचं काही गरज नाही पडली आता बो आता एकदा काय होईल ते होईल तुम्ही मामा त्यांना बोलव बरं बस झाला तर लई नखरी झाले तुम्ही मामाला फोन काय एकदाच विषय मार्गी लाव मग काय तर सारखं सारखं कोण ऐकून घेण्यांचं चला नका जाऊ आता लगेच बाहेर बरं बघतो मामा पाच मिनिट वाट बघतो मामा आल तर आहे मामाले माझ्या काय ती या मामा काय रोजच भांडे करता घरात चला मामा सांगतो ए इथंच बरे कुठं घरात बसतो आता खुर्च्या मामान मी पण उभं राहतो काय तुम्हाला पुढं पुढं किती पण माहिती कशावर होत हे आता मामा तुम्ही यालाच विचारा काय होत काय तुमचं नेमकं मामा अजिबात काम करीत नाही ट्रॅक्टर चालवणं बी सोपंय का मामा आठ आठ तास बसून मनक गेलात माझं भरती नाही रातभर ट्रॅक्टर वर जायचं आणि दिवसाचं वापायचं गुपडागत अवस्था झाली माझी ट्रॅक्टर चालून तरी नेट नाही काय थोडाफार वेळ भेटला हातभार तुम्हाला माहिती पंधरा एकर शेती घरची एकट्याची हँडल होती का थोडाफार करावं लागा माझी ना। बघत नाही देऊ यांचं कपडे मी नाही उचलला यांची आहेत भांडी मी नाही घासणार असं केलं तू काय करत नाही का अहो नाही आमच्या वाटाच्या काही करायचं म्हटलं का लगेच म्हणते नाही नाही तूच तुला करायचंय तुला खायचं का नाही एकत्र राहायला नाही जायचंच नाही आता असं बघितलं का कशी बोलते बघितलं त्या बाईच्या डोकेतच वाईल निघायचं आमचं नाहीये ते कोणाच्या डोक्यात सगळ्यांना कळत दे त्यांचा म्हणून मामा हे दोघेजन नीट राहत असतील ना आम्हाला काही हरकत नाही काय हो म्हणजे आम्ही याला शिवाय देतो दिवस रात्र आम्ही नीट राहत नाही तुमचं मनंच ही आम्ही नीट राहत नाही म्हणजे आम्ही भांडकुरे का नाही आम्ही आहोत तुम्हाला देखा तुमचा पाया पडू का मला कशाला बोलवलंर तुम्ही या भांडणात आउदरच मी माझ्या दपडीत ठेवले तुम्ही लहान आहे ना लहानसारखं राहाव ना कसं बोलायचं ऐकून घ्या ना अरे तू बघितलं मोठे पण ऐकू देत आम्ही मोठी बारकीत ऐकून घ्या शब्द ही बोलली की बोलला अहो बायको मुळे बिघाडला हो माझा बारका भाऊ मला वाटलं माझ्या पाठी उभं राहील पण निवळ नवाजला पाहून हागलं गहू पाहिलं का आमचं बोलले तुम्हाला भेटलं का तुम्हाला सांगण्यात मजा नाही तर तुमचं ना कार्यक्रम आहे आलं म्हणजे आमचं मामा भांडून बांडून, बांडून आशक्तपणा आलाय मला तुम्हाला वेगळं देतो आता नाही ते ना तुम्ही ना आणि कमतरा वेगळं दिलं तर बा मरा तिथं कष्ट करा जरा रँकी लागल जरा मामा हे सगळं माझ्यामुळेच वैभव आहे तुम्हाला कळण खरं कष्ट करणार कोणी तुम्ही यायचं वेगळं तुम्हाला तुम्ही वे वे देवा मग वेगळं वेगळं मात्र कष्ट करा हा चालेल चालेल वाटून घेतलं निस्त परत बाय नाही आरामशीर तुम्ही असे तिकडंच करायची वाट वाटून घेतलं वाट कळेल को ना कोण कष्ट करते कोण आहे मग कुणाचं उत्पन्न किती वाटतं काय चालू देवा चला तुम्ही चला परत आम्हाला हलका आला चालतंय का एक जण ह्या बाजूला राहा आणि एक ह्या बाजूला चला चार फुटाचा ठेवायचा हा ह्याच सांभाळा ना यायला रस्ता नाही लागणार का तुम्हाला ही आता वाटच करा डायरेक्ट हो मोठा रस्ता करा दोन्ही बाजूला ते काढायला भांडणं करताना काढायला भांडण करताना चला तुम्हाला पटतय काय ह्या बाजूला तुम्ही कसायचं म्हणजे हे शेत हे तुम्ही सांभाळायचं यापूर्वी आणि इकडे हे तुम्हाला पडते पर पण पर परत भांडा नका करू इकडे दगड हेनी टाकले आणि तिकडे कचरा गहू तिकडे तिकडे टाकू नका फक्त म्हटलं तोंडच बघायचं नाही आम्हाला तर काय हवस आली काय ऐ बोल बर का तू बोल बाबा सांगलं समजून जाऊं चला इथला झालं खालचं बघू चला पुढतो खालची वाटली पहिले मी उचलणार आता बोल काय म्हणाय तू आता हिवीरीचं काय करायचं हिवीर मला पाहिजे मामा अरे तू क्षेत्र तिकड मागतो ह्या इकडे हे विहरेला पाणी जास्त आणि ह्या रावात पण चांगलं पिकत काय करायचं मामा नाही का मला मला वीर पाहिजे मामा एक काम करा ही जी वाटणी ना ही वाटणी मला द्या आणि ही विर त्याला राहून द्या मग बघितलं का का नाही नाही पण पहिली वाटणी त्यांनी त्याच्या मनाने घेतली मला माझ्या मनाने घेऊन द्या पण क्षेत्र इकडचं आहे मग इकडची द्या तस नाही क्षेत्र मग क्षेत्र मला द्या वीर तुम्हाला राहून द्या आता झालं ना बोलला तिथं मग खालचा बोर आहे ना हा तो बोर त्याला घेऊन टाक मग काय अडचण लि आडग्यासारखं करू नको आता ह्या वाटणीतली विहीर ही ना ही यांनाच राहू दे तुझ्या वाटणीतली वीर आणि तो खालचा बोर तुझं पाण्याचा भाग आहे त्याला पाणी चांगले ना बोर मध्ये ह्यांनी परत डुकून बघायचं नाही बघते पण एक कर पासी ना आडवा बोर इल पाणी म्हणून नाही नाही तसं कशाला करीन नाही नाही मग मग मी आडवाच करीन मामा मग नीट सांगा तुम्ही सक्का भाऊ तुझा तू फक्त परत बोर मध्ये तिकडच्या मग तू काय बघ मी यांना सांभाळतात ना नाही तर लाव एकमेकांच्या बरोबर बसा यांना भांडण करायला मग जाऊ मी रा नीट गुल गुबडी गुलाबीनी करा करा मस्त लामा आलाय ते जेवण करून जा थोडे कोंबडी देवडी कापशील रे आज मग त्याला काय काळजीच करायची नाही चल बंद करू बघा चल थांबतो आज मुक्कामाला थांबतो चला चला चला